आषाढी एकादशी अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली असून सर्व भक्तांना विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. त्यामुळे गावागावातून एस टी बसने वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. अशातच वर्धा येथून वारकऱ्यांना घेऊन पंढरपूरकडे निघालेल्या बसला यवतमाळच्या पुसदजवळ भीषण अपघात झाला. विशेष म्हणजे हा अपघात झाला तेव्हा एस टीचा चालक आणि वाहक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणाने खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की आषाढी एकादशी निमित्त पंचेचाळीस वारकरी वर्ध्याहून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघाले होते. वारकऱ्यांना घेऊन निघालेली एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सेहेचाळीस शहात्तर या बसचा रात्री दहा वाजेच्या सुमारास पुसद नजीक भीषण अपघात झाला. मद्यधुंद चालकानं पुसद येथील माहूर फाट्यावर बस डिव्हायडरला धडकवली. या अपघातातून पंचेचाळीस प्रवासी थोडक्यात बचावले आहेत. मात्र या अपघातामध्ये एक वृद्ध महिला आणि एक मुलगा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या अपघाताच्या घटनेमुळे वारकऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. वारकरी मध्येच अडकून पडले. या बसमधील कंडक्टर आणि चालक या दोघांनीही मद्यप्राशन केल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे.